गेलेला आहे, माघारी घेतो. धाराशिव जिल्ह्याची निवड चाचणी पार पडत असताना जर महाराष्ट्र केसरी हे ओपन गटातलं पदक कुणी पटकावलं तर त्याला मुंतजीर सरनोबत या पैलवानच्या वडिलांनी एक तोळे सोन्याची अंगठी ऐंशी एक्क्याऐंशी हजार रुपये तोळा सोनं आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, कुस्ती थांबवा, थांबवा जरा, थांबवा. हे पहा, एक ऑब्जेक्शन आलंय भाऊ. सर इकडे या. एक मिनिट, एक मिनिट, ऐका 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 ऐका. हे बघा, आतापर्यंतचा असा महाराष्ट्राच्या कुस्तीतला इतिहास आहे. एखाद्या पंचानं जर कोचिंग केलं तर तिथून पुढे ते पंच म्हणून काम करणार नाहीत. बालाजी सर म्हणतायत मी माझ्या पैलवानला सांगणार आहे मला कोचिंग करायचंय, तर ते पंच म्हणून पुढे न जायला ते तयार आहेत. कुठल्या हरी ते आपला किशोर गोगरेनं, किशोर आप्पानं जाहीर केलंय. हा, आतापर्यंतचा नियम आहे. मी या अगोदर बघितलंय, जो नियम तो सर्वांसाठी शिरसावंद्य असणार आहे. आता थोड्या वेळानं माझे दुपारच्या सत्रात माझ्या गावची पोरं खेळणार आहेत. मी जर मी त्या चेअरवर गेलो तर मी माईक हातात घेणार नाही, सगळ्यांना सांगतो. हा, आता भुजबळ सरांचे दोन पुतणे लढणार आहेत, ते पण जर का हे झालं तर ते त्यांच्या पुतण्याचं काम करतील, पुन्हा जिल्ह्याचं काम करणार नाहीत, अशी सूचना आहे. एवढ्या पर एवढे एवढ्या स्पर्धेपुरतं एकदा सगळ्यांना कळलं पाहिजे, आपण कुठली तरी एकच भूमिका बजवायची, बरोबर? बालाजी सर बसा, तुम्ही सांगू शकताय तुम्ही. नाही, हे दुसरा बसा. टाळ्या करा, टाळ्या जरा. बालाजी सरांनी सर्वांचं ऐकलंय. बालाजी सरांची जिल्ह्याला गरज आहे, पैलवानला तर गरज आहे, पण जिल्ह्यालाही गरज आहे की. या कुस्तीला एक हजार रुपयाचं बक्षीस आलंय. युवा उद्योगपती हनुमंत आदमाने पैलवान यांचं पाचशे रुपये आणि बाळासाहेब भाऊ पडगण यांचे पाचशे रुपये, एक हजार रुपयाचं बक्षीस आलंय.
कुस्ती सुरुवात झालेली आहे.
पिंटू काका बांदुर्गे प्रगतशील बागायतदार यांचे पाचशे रुपये. जशी बालाजी सराला त्यांच्या पट्ट्याची गरज आहे तशी त्यांची जिल्ह्याला गरज आहे, तशी आज आम्हाला हे खेळते त्या दोघांची गरज आहे, आतल्या पंचाची गरज आहे, पाहुण्यांची गरज आहे.
सरपंच म्हणून श्रीराम गोडगे सर, आखाडा प्रमुख धनराज भुजबळ सर, सतीश मिस्किन साडेपंच, महाराष्ट्र केसरी ओपन गट धाराशिव जिल्ह्याचं नेतृत्व ओपन गटाचं कोण करणार यासाठी कुस्ती सुरू आहे.
हॅलो.
पैलवान धीरज बारसकर रेड कॉस्ट्यूम मध्ये विरुद्ध पैलवान रितेश भगत ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये.
बाळा बाळासाहेब नाना दळवी यांच्याकडून एकशे एक रुपयाचे बक्षीस या कुस्तीला.
कुस्ती शहाजी सोलंकर पिंपरीकर उपस्थित झालेले आहेत. त्यांचं जिल्हा कुस्तीगीर संघ सन्माननीय अरविंद बाप्पा रगडे वाकडी नगरीमध्ये स्वागत करतायत. अजून जवळजवळ दीड मिनिट झालेला आहे, एकही गुण कुणाला वसूल झालेला नाही.
वा छान. हे पहा, चांदणी पिंपळवाडी गावचे पैलवान उपसरपंच सुभाष बाप्पा जाधव यांच्या या कुस्तीत जो विजय होईल त्याला दोनशे रुपयाचे बक्षीस. आणि माऊली रोडगे वस्ताद म्हणतायत बावचीचे, या पाच वर्षात कुणी महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरी होईल त्याला अकरा हजार रुपयाचे इनाम देणार आहेत. टाळ्या करा, टाळ्या त्यांच्यासाठी. त्यांचा पोरगा खेळतोय, लोक म्हणतात तुम्ही तुमचा पोरगा खेळेल तेव्हा देताल, पण तसं नाही, त्यांनी मर्यादा घातली, पाच वर्षात कुणी बी महाराष्ट्र केसरी होऊ द्या, अकरा हजार रुपये बक्षीस द्यायला ते तयार आहेत. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे कार्यकारिणी सदस्य रघुनाथ दादा वाघमोडे यांच्याकडून या कुस्तीला दोनशे रुपयाचे बक्षीस. आता बक्षीस द्या. माईक चालू असल्यावर कोच कोचिंग करणाऱ्याला कोचिंग करायला येत नाही, पण एकाच कोचनं बोलायचं, दोघांनी बोलायचं नाही. नियमावर बोट ठेवलं तर मी मला बी नियम कळत्यात.
मध्यंतराला गुणफलक शून्य एक, भूम (धीरज) शून्य आणि परांडा (रितेश) ब्ल्यू एका गुणाची आघाडी घेतलेली आहे.
रघुनाथ दादा वाघमोडे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याचे कार्यकारिणी सदस्य यांच्याकडून कुस्ती निवेदनाबद्दल एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलंय. मान्य मदने सरांना ते आमच्या दोघांच्या तर्फे व्हाया तुमच्याकडे. आणि
पाच एक. टाळ्या वाजवा घेऊ. पावणे दोन मिनिट.
बाहेरून कोणी बोलू नका, बाहेरून बाहेरून कोणी बोलू नका. चांदबाई चांदबाई कुल कुल. आणि वेळ संपली. पाहूया रिझल्ट. संपलेल्या कुस्तीमध्ये धीरज बारसकर वालवड भूम हे पैलवान विजयी. अरविंद बाप्पा रगडे युवा मंच यांच्या वतीनं पाचशे रुपयाचे बक्षीस धीरजला. पिंटू काका बांदुर्गे यांच्याकडून पाचशे रुपयाचे बक्षीस.